साताऱ्यामधल्या वाई इथल्या मंगल जेधे यांच्या हत्या प्रकरणामध्ये खूप मोठा खुलासा झालाय. डॉक्टर संतोष पोळने एकूण सहा जणांची हत्या केल्याची धक्कादायक कबुली पोलिसांसमोर दिलेली आहे. राहुल तपासे आपल्यासोबत आहेत. राहुल, काय माहिती मिळतीये?
ज्ञानदा, सातारा जिल्ह्याला हादरून सोडणारी ही घटना म्हणावी लागणार आहे. मंगला जेधे ही जी मिसिंग झाली होती, हर बेपत्ता होती, तिच्या शोधामध्ये पोलीस असताना त्यांनी जो काही तपास केला त्या तपासामध्ये डॉक्टर संतोष पोळ याला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं होतं.
हो हो
त्यावेळेला त्याने मंगला जेधे हिचा आपण खून करून आपल्या फार्म हाऊसमध्ये जिथे पोल्ट्री फार्म पण आहे त्या ठिकाणी पुरल्याचं त्यांनी कबुली जबाब दिला होता. त्यानुसार पोलिसांनी तिचा मृतदेह काढून काढला होता. या खुनामध्ये तपास सुरू असताना त्याने आता धक्कादायक माहिती दिलेली आहे.
हो हो
या मंगला जेधेसह तब्बल सहा जणांचा त्याच पद्धतीने शांत डोक्यानं खून केल्याचं त्याने सांगितलेलं आहे. या सर्व लोकांना तो फार्म हाऊसमध्ये बोलवत होता, त्याच्या कामानिमित्त बोलवत होता आणि त्यांचा शांत डोक्याने एकेकाचा खून करत होता आणि याच परिसरामध्ये तो पुरत होता. याच्यामधले एक जी महिला आहे तिचा मृतदेह मात्र त्याने या ठिकाणी असलेले धोम धरण आहे त्या धोम धरणामध्ये फेकून दिलं होतं.
हां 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 पण राहुल पण राहुल या सगळ्या सगळ्या मागचं कारण नेमकं काय होतं हत्या करण्यामागचं?
ज्ञानदा, याच्यामध्ये सगळ्यात मोठी ज्ञानदा, आता पोलीस चौकशी करत असताना तो अनेक प्रकारची कारणं पोलिसांसमोर सादर करतोय की याच्यामध्ये काही लोकांना सोन्यासाठी खून केला, काही लोकांचा मी पैशातून खून केला, काही लोकांचा मी वादातून खून केला, असं एकंदरीत सांगत असला तरी स्पष्ट चित्र अजून अद्यापपर्यंत तरी समोर आलेलं नाहीये.
हम्म हम्म
पोलिसांना तो अगोदरही उडवा उडवीची उत्तर देत होता, त्यामुळे याच्यातून नेमका जे कारण आहेत ती काही तासात काही उद्यापर्यंत निष्पन्न होऊ शकणार आहेत. मात्र ज्ञानदा, याच्यामध्ये प्रामुख्याने सांगावं लागेल की जी या घटनेमधली जी पहिली मिसिंग या परिसरातली झाली होती सुरेखा चिकणे, ही दोन हजार तीन मध्ये मिसिंग झाली होती.
हम्म हम्म हम्म
त्याच वेळेला जर पोलिसांनी याबाबतचा तपास व्यवस्थितरित्या केला असता तर या डॉक्टरला पुढचे पाच खून करता आले नसते.
अच्छा, नक्कीच.
पोलीस या घटनेच्या तपासापर्यंत मुळापर्यंत जाऊ शकले नाहीत, म्हणूनच या या त्याची साखळी आणि त्याची जी काही धाडस आहे ते वाढत गेल्याचं एकंदरीत दिसतंय. ज्ञानदा
राहुल, अगदी थोडक्यात, जो आरोपी आहे संतोष पोळ, त्या सगळ्या मृतदेहांची विल्हेवाट कशी लावायचा?
ज्ञानदा त्याचे एक टेक्निक होतं की तो ज्या वेळेला एखाद्याचा खून करत होता, खून केल्यानंतर त्याचा मृतदेह तो फार्म हाऊसच्या पाठीमागे असलेली जे मोकळं परिसर आहे त्या ठिकाणी मोठा खड्डा खांदायचा. जवळपास सहा फुटाच्या वरती त्यांनी खड्डे स्वतः खांदलेले आहेत. काही जेसीबी आणलेले आहेत, जेसीबीतून खड्डे काढून घेतलेले आहेत. जेसीबी वाल्यांना सांगताना वेगळं कारण सांगितलेलं आहे. जेसीबी वाल्यांकडे चौकशी या पोलिसांनी केलेली आहे. अडीच हजारामध्ये त्यांनी खड्डे खांदून घेतलेले आहेत प्रत्येकाचे आणि या खड्ड्यामध्ये तो त्या ज्याचा खून केलेला त्याला पुरून तो आहे त्याच ठिकाणी जशी आहे तशी परिस्थिती बनवत होता.
हम्म हम्म डॉक्टर संतोष पोळ सोबत आणखी सुद्धा कोणी सामील असू शकतं?
ज्ञानदा
पोलीस काय अंदाज व्यक्त करतायत?
ज्ञानदा ह्याच्यामध्ये जी मंगला जेधे म्हणून ज्या प्रकरणातून जी सुरुवात झाली त्या मंगला जेधेच्या प्रकरणामध्ये पहिल्यांदा खऱ्या अर्थानं पोलिसांनी शोध घेतला तो एका या डॉक्टरची जी प्रेयसी आहे ते मांढरे म्हणून ज्योती मांढरे, तिला ताब्यात घेतलं होतं. तिच्याकडे चौकशी करत असताना तिने अपहरण केल्याचं आणि खून केल्याचं आणि त्याला पुरल्याचं त्यांनी तिने कबूल केलं होतं. त्यानुसारच या डॉक्टरला सापळा रचून पोलिसांनी अटक केली होती. तो पोलीस या परिसरातून पळून गेला होता, मात्र या प्रेयसीच्या मदतीतून पोलिसांनी या डॉक्टर पोळला ताब्यात घेतलं होतं.
दरम्यान हत्या प्रकरणाचा आतापर्यंतचा इतिहास काय राहिला आपण पाहूया. सोळा जूनला मंगल जेधे वाईतनं आपल्या मुलाच्या घरी जाण्यासाठी म्हणून निघाल्या, पण तेव्हापासून मंगल जेधे कुठे गेल्या याची कुणालाही माहिती नव्हती. त्या बेपत्ता झाल्या. मंगल जेधे यांच्या कॉल रेकॉर्ड्सवरनं शेवटचा फोन डॉक्टर संतोष पोळचा होता हे कळलं. संतोष पोळ आणि मंगल जेधे यांचं कडाक्याचं भांडण झाल्याचंही यानंतर समोर आलं. मंगल जेधे बेपत्ता झाल्यापासून डॉक्टर संतोष पोळही फरार झाला होता. मोबाईलचं लोकेशन आणि पोलिसांच्या जाळ्यामुळे दादरमध्ये पोळला अटक करण्यात आली. चौकशीमध्ये संतोष पोळनं तब्बल आपण सहा जणांची हत्या केल्याची कबुली दिलेली आहे पोलिसांकडे आणि या सर्व हत्या त्यांना फार्म हाऊसवरती केल्या आणि तिथेच मृतदेह पुरले आणि एक मृतदेह धोम धरणात फेकून दिल्याचंही आता समोर आलेलं आहे.